नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, बरोबर ऐकलं मित्रांनो, पुढे आता मालिकेमध्ये भयानक असं ट्विस्ट येणार आहे. म्हणजे नेमकं काय होणार आहे तर मित्रांनो, पुढे आता आपल्याला बघायला मिळणार आहे की ऐश्वर्याने आता मात्र सगळं चित्रच बदलवलेलं असतं. आता मात्र तिच्यासमोर नानांचाही आवाज गप्प झालेला असतो, सुमित्राचाही आवाज गप्प झालेला असतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जानकी आणि ऋषिकेशचा आवाज देखील आता तिने दाबलेला असतो. म्हणजे नेमकं आता तिने काय केलेलं असतं मित्रांनो, आता मात्र जानकीने सर्व काही व्यवस्थित करून देखील तिने इतका प्रयत्न देखील केलेला असतो. ऐश्वर्याचं सत्य बाहेर काढण्याचा प्रयत्न देखील तिने केलेला असतो आधी, की जी काही ऋषिकेशची आई आहे ती खोटी आई आहे हे सांगण्याचा प्रयत्न देखील केलेला असतो. परंतु होतं काय, आता मात्र जेव्हा जानकीने घरी आणलेला जो साक्षीदार असतो, ज्याने हे सगळं काही केलेलं असतं, तो मात्र तिथे बदललेला असतो. कारण की त्याला खाऊ घातलेले असतात ते ऐश्वर्याने पैसे, ऐश्वर्याने त्याला बरोबर ट्रेन करून ठेवलेलं असतं. जेव्हा मात्र आता जानकी त्याच्यापर्यंत पोहोचते तेव्हा मात्र त्याला आता ते बोलायचं असतं आणि तिच्यासमोर तो कबूल तर करतो की हो, ऐश्वर्यानेच हे सगळं करायला सांगितलं होतं वगैरे वगैरे. परंतु जेव्हा जानकी त्याला घरी घेऊन येते तेव्हा मात्र तो पूर्णपणे बदलून पडलेला असतो. तेव्हा मात्र त्याने ती साक्ष बदलवलेली असते आणि तो म्हणत असतो की हो, मला हे सगळं बोलायला लावलंय ते जानकीने. तुम्हीच तर म्हणाल्या होत्या की मला जर माझा जीव वाचवायचा असेल तर मात्र हे सगळं बोलावं लागेल, कारण की तुम्ही माझ्यावरती छेड काढल्याचा खोटा आरोप सांगून लोकांना मला मारायला सांगितलं होतं. आता मात्र हे सगळं सत्य उघड झाल्यामुळे आता मात्र जानकीच्या विरोधातच आता सगळ्यांच्या नजरा उभ्या राहिलेल्या असतात. आता मात्र ऋषिकेश जानकीवरती चिडलेला असतो. घरातले सगळेच लोक आता जानकीकडे संशयाने बघायला लागलेले असतात. आता या मोठ्या अपयशानंतर मात्र आता ऐश्वर्याला चांगलाच मोका मिळालेला असतो. ऐश्वर्याने मिळेल तो प्रयत्न करत आणि मिळेल तो फायदा घेत आता तिचं डायरेक्टली आता जानकीचा पूर्ण पाणउतारा काढलेला असतो. त्यामुळे आता पूर्णपणे जानकी हादरून गेलेली असते. आता जानकी ही घराबाहेर असते आणि आता मात्र तिला फार दुःख होत असतं. जानकीला एक गोष्ट कळतच नसते, नेमकं आपल्यासोबत घडतंय तर घडतंय नेमकं काय आणि कशा प्रकारे आपल्याला या सगळ्या गोष्टी सोसाव्या लागताय. जानकीच्या मनात सारखा एकच विचार येत असतो की माझ्याबरोबर हे सगळं घडतंय तर घडतंय का बरं? मी या घराला जोडून ठेवण्याचा प्रयत्न करते, परंतु आमच्यासोबत हे असं का होतंय? आता मात्र जानकीला एक गोष्ट कळालेली असते की ती म्हणजे आता या ऐश्वर्याने ह्या सगळ्या गोष्टी अशा केल्यातच कशा?
कारण की ऐश्वर्याने जानकी, ऋषिकेश आणि या सगळ्यांचा आवाज आता दाबून त्यांना फार मोठा धक्का दिलेला असतो. तो धक्का म्हणजे दुसरा तिसरा धक्का नसून आता मात्र ऐश्वर्या ओरडत ओरडतच खाली आलेली असते आणि सर्वांना म्हणत असते की चला चालते वा या घरातून. तेव्हा मात्र आता तेव्हा ती जानकीला जेव्हा म्हणत असते की ए जानकी निघ या घरातून, निघ, चालती हो आणि इथे क्षणभर सुद्धा थांबायचं नाही. तेव्हा मात्र आता जानकी ऐश्वर्याला म्हणत असते, ऐश्वर्या तू शुद्धीवरती आहे का? तू शुद्धीवरती तरी आहे का? अगं तुला कळतंय का मी काय म्हणते ते? अगं हे घर फक्त काय तुझ्या एकटीचं नाहीये, या घराच्या चार समान वाटण्या झाल्यात आणि तेही समान हक्काने, तेव्हा मात्र तुम्हाला या घरातून काढू शकत नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की ए मी काय मूर्ख वाटले की काय तुला? अगं हे बघ, हे आहेत या घराचे पेपर्स आणि ते फक्त आणि फक्त माझ्या नावावरती आहे. आता मात्र सारंग देखील तिकडे बाजूला उभा असतो. सारंगला असं वाटत असतं की हे घर माझ्या नावावरती झालं असेल, कारण की जेव्हा ऐश्वर्याने त्याला सांगितलेलं असतं की माझा नेक्स्ट प्लॅन काय आहे, त्यावेळेस मात्र तिने स्पष्टपणे उच्चार केलेला असतो तो सारंगच्या नावाचा. परंतु आता तिने हे घर स्वतःच्या नावावर आहे हे जेव्हा सांगितलेलं असतं तेव्हा मात्र सारंगला सुद्धा धक्का बसलेला असतो, परंतु सारंग काही बोलत नाही. आता मात्र इकडे ऐश्वर्या चांगलंच तांडव माजवते. आता ऐश्वर्या हळूहळू हळूहळू आता सर्वांनाच बोलायला सुरुवात करते. सर्वांना तर धक्काच बसलेला असतो. तेव्हा मात्र आता या दोघांचा काही गोंधळ चालू असतो, ज्याच्यामध्ये जानकी आणि ऐश्वर्या बोलत असतात. तो गोंधळ ऐकूनच खाली सुमित्रा आलेली असते आणि सोबतच नाना देखील आलेले असतात. सुमित्रा म्हणत्या सुमित्रा म्हणते की काय ग, काय झालं? तेव्हा मात्र तेव्हा मात्र एक भयानक हास्य आणि आता मात्र ऐश्वर्या हसत हसतच आणि खूप उद्धटपणे म्हणते, ए गप ग म्हातारे. आणि तेव्हा नाना ओरडतात आणि म्हणतात की अय सॉरी तेव्हा नाना ओरडतात आणि म्हणतात की ए ऐश्वर्या काय ही भाषा? तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणते की ए म्हाताऱ्या गचकशील ना, असं म्हणताच आता मात्र नाना देखील शॉक झालेले असतात. ऐश्वर्या कुणाचंच काहीही ऐकायला तयार नसते. ऐश्वर्याने आता शेवटी अखेर तिचा रंग सर्वांना दाखवलेला असतो. ऐश्वर्याने प्रॉपर्टी आता फक्त स्वतःच्या नावावरती करून घेतलेली असते, तर घरसुद्धा आता तिच्या नावावरती झालेलं असतं. प्रॉपर्टीचे जे समान भाग होणार असतात ते मात्र आता न होता जी काही ऋषिकेशकडे जमीन असते, प्रॉपर्टी असते, कंपनीचा मालकी हक्क असतो, तो सगळा संपूर्णपणे हक्क आता हा मिळालेला असतो, तो म्हणजे फक्त आणि फक्त ऐश्वर्या. ऐश्वर्या आता विचार करत असते, आता मात्र मी या रणदिवेंना नाही घराबाहेर हकललं तर नावाची ऐश्वर्या नाही, असं म्हणताच आता मात्र ऐश्वर्याला फारच जास्त गर्व व्हायला लागलेला असतो. ऐश्वर्या फारच जास्त खुश असते. ऐश्वर्याला आता फक्त आणि फक्त जानकीला पूर्णपणे पूर्णपणे त्रास द्यायचा असतो. आता जानकी, ऋषिकेश, घरातले सर्व या सगळ्या कोणाचाच विचार ऐश्वर्या ही करत नसते. सर्वांनाच आता ती घराबाहेर काढत असते आणि अशा पद्धतीने ती आता सर्वांना घराबाहेर काढत असते, ज्या पद्धतीचा विचार या घरातल्या कोणीच केलेला नसतो. ज्या व्यक्तींना तिने आतापर्यंत भासवलेलं असतं ती त्यांच्यासोबत आहे, त्यांना सुद्धा आता ती धक्के मारत, लाथा मारत घराच्या बाहेर काढत असते. सगळ्यात पहिल्यांदा सुमित्राशी ती भांडत असते. सुमित्रा म्हणत असते की ए ऐश्वर्या, असं काय वागतेस तू? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की ए म्हातारे, तुझा या घरावरती आता काडीचा अधिकार राहिलेला नाही, सगळी प्रॉपर्टी आता माझ्या नावावरती आहे. तेव्हा मी माझ्या घरात आहे, तुम्ही माझ्या घरात आला आहात हे आधी विचार करा, मी काय तुमच्या घरात नाही आहे आता, असं म्हणताच आता मात्र सुमित्रा म्हणते अगं काय तू काय बोलतेस हे तू, अगं तुझ्या जिभेला काही हाड? तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणते की ए हाड म्हातारे, तू निघ बरं आता इथून, नाहीतर आहे ना आता मी चापकाने फटके मारत तुला घराच्या बाहेर काढील, असं म्हणताच आता मात्र सुमित्रालाही फार वाईट वाटलेलं असतं. आता मात्र सर्वांना एक गोष्ट लक्षात आलेली असते, जे काही घडले त्यांच्यासोबत ते काही असंच घडलेलं नाहीये. ऐश्वर्याने हे सगळं मुद्दाम केलेलं आहे. ऐश्वर्या आता राक्षसासारखी हसायला लागलेली असते आणि ऐश्वर्या हे सगळं मुद्दामच करत असते ॲक्च्युली. आणि ऐश्वर्याने मुद्दाम हे सगळं करून आता मात्र जानकीला सुद्धा गप्प केलेलं असतं. आता मात्र ऋषिकेश सुद्धा जानकीकडे बघत असतो, सुमित्रा देखील जानकीकडे बघत असते. जानकीला फार वाईट वाटत असतं की माझ्या सासू सासऱ्यांची, माझ्या आईवडिलांची अशी ही वाईट अवस्था झाली आहे, ही दुर ही दुर्दशा बघण्यापेक्षा मी मेली का नाही असा प्रश्न तिला मनात पडलेला असतो. ती फारच जास्त दुःखी झालेली असते. फार मायेने ती आता सुमित्राकडे येते आणि तिला गळ्याला मिठी मारते आणि तिला शांत करत असते, कारण की सुमित्राला रडू आवरत नसतं. सुमित्राला फार टेन्शन आलेलं असतं, या घराचं आता काय होणार असा प्रश्न तिच्या मनात येतो. तेव्हा मात्र मिठीत पडलेल्या त्याच जानकीने आता मात्र सुमित्राला एक गोष्ट बोललेली असते, आई तुम्ही घाबरू नका, मी आहे ना, या ऐश्वर्याच्या कोणत्याही प्लॅनला मी यशस्वी होऊ देणार नाही, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं म्हणताच आता मात्र कुठेतरी सुमित्राच्या जीवात जीव आलेला असतो. तेव्हा सुमित्रा म्हणते अगं जानकी बाई आता तूच काहीतरी कर. सुमित्रा जानकीला म्हणते की अगं बाई आता तूच काहीतरी कर, मला तर काही सुचेनासं झालंय, हे सगळं झालंय कसं मला काहीही कळत नाही. तेव्हा मात्र आता जानकीला एक प्रश्न पडलेला असतो, हे जे डॉक्युमेंट ही ऐश्वर्या एवढी मोराने दाखवते, तोलाने दाखवते, हे एवढे ओरिजिनल कसे, म्हणजे हिने डुप्लिकेट वगैरे बनवलेले असतील तर, असा प्रश्न आता जानकीला पडलेला असतो. परंतु आता मात्र ऐश्वर्यानेच हे सगळे ओरिजिनल पेपर्स कितीही तपासून बघा असं ठामपणे सांगितलेलं असतं. तेव्हा जानकीला वाटत असतं की नक्कीच नक्कीच हात चालाकी करून या ऐश्वर्याने ऋषिकेशकडून ते पेपर साईन करून घेतले असणार. आणि असं म्हणताच आता मात्र फारच घाबरलेली असते ती जानकी. जानकीला आता काय करावं काहीही सुचत नसतं. इकडे ऋषिकेशला देखील काही कळत नसतं. ऋषिकेश आता काही बोलतच नसतो. ॲक्च्युली ऋषिकेशला एक गोष्ट कळालेली असते की जानकी जे त्याला म्हणत असते आधी ते खरं होतं आणि तिचं ते ऐकायला पाहिजे होतं. या गोष्टीचा आता फारच त्याला त्रास होत असतो आणि तो आता विचार करू लागतो की मी जानकीचं ऐकलं नाही, फार मोठा अपराध केला. मी जर त्यावेळेस जानकी काय म्हणते या गोष्टीचा जर विचार केला असता तर मात्र आता हे सगळं घडलंच नसतं. जेव्हा मी सही करणार होतो डॉक्युमेंटवरती तेव्हा मी हे डॉक्युमेंट का वाचले नसावे असा प्रश्न आता ऋषिकेशला खात असतो. ऋषिकेश स्वतःलाच दोष देत असतो. हे सगळं जे काही घडलंय ते माझ्यामुळं घडलंय आणि मी मात्र जानकीवरती विश्वास ठेवला नाही म्हणून या गोष्टीचा त्याला फार त्रास व्हायला लागलेला असतो आणि तो स्वतःलाच दोष देत असतो. परंतु जानकी त्याच्यापाशी येते आणि त्याला धीर देत म्हणत असते की ऋषिकेश, तुम्ही अजिबात घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, तुमच्या सोबत आहे, आपण मिळून या घराला मिळवूया. इतकं काय सोपं आहे की काय आपल्या घराचे असे तुकडे करून कोणीतरी आपल्याला या घरातून बाहेर काढणं, आणि त्यातल्या त्यात ही ऐश्वर्या, अहो तुम्हाला या ऐश्वर्याचा स्वभाव माहिती आहे ना, ती कोणत्याही थराला जाऊ शकते. तिने हे सगळं तुम्हाला फसवून केले, या गोष्टीचा आता आपल्याला काहीतरी पाठपुरावा करावा लागेल, म्हणून मला मात्र काहीतरी आता विचार करू द्या. तेव्हा मात्र ऋषिकेश पूर्णपणे खचून गेलेला असतो. ऋषिकेश म्हणत असतो की खरंय खरंय मी तुझं ऐकायला हवं होतं, मी तुझं ऐकलं नाही म्हणून हे सगळं घडलं आणि या सगळ्या गोष्टीला आणि या सिच्युएशनला फक्त आणि फक्त मी जबाबदार आहे जानकी, असं म्हणत आता ऋषिकेश मोठमोठ्याने रडायला लागतो. आता मात्र ऐश्वर्याने सर्वांनाच धक्के देऊन घराच्या बाहेर काढलेलं असतं. सर्वजण आता बेघर झालेले असतात. एवढंच नव्हे तर आता घराच्या बाहेर काढताच त्यांना त्यांचे सगळं साहित्य देखील घेऊन जायला सांगितलेलं असतं. आता मात्र तिने अशी अट घातलेली असते की जर तुम्ही तुमच्या गोष्टी इथून घेऊन गेला नाहीत वेळेत तर मात्र त्या कायद्याने माझ्या होतील. हऱ्याभऱ्या घराला आता मात्र ऐश्वर्याने काडी लावलेली असते आणि आता त्या आगीने चांगलाच पेट घेतलेला असतो आणि त्याच्यामध्ये होरपळून निघालेलं असतं रणदिवे कुटुंब. आणि रणदिवे कुटुंबातला जो मुख्य प्रमुख असतो तो असतो ऋषिकेश रणदिवे. आणि आता ऋषिकेशला सुद्धा फार वाईट वाटत असतं, त्याला मनातून तर गिल्टीच वाटत असतं. किती जरी आता जानकीने त्याला समजून सांगितलेलं असतं तरी देखील त्याला एक गोष्ट कळालेली असते की याच्यामध्ये माझाच दोष आहे. आणि आता दुसरी गोष्ट महत्त्वाची घडणार असते ती म्हणजे ऐश्वर्याने सर्वांना घराच्या बाहेर तर काढलेलं असतं, ऐश्वर्याने सर्वांना आता बेदखल तर केलेलं असतं, शेवटी मात्र जाताना त्यांच्या हातातले दागिने वगैरे देखील काढून घेतलेले असतात आणि हा खूप मोठा राडा आता तिने केलेला असतो. या घरामध्ये तुम्ही राहत होते आणि या घरामध्ये आता तुम्ही राहताय याचा अर्थ तुम्ही इथून काहीही घेऊन जाऊ शकत नाही. अगदी महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा. ऐश्वर्या बळच जेव्हा ते घराच्या बाहेर चाललेले असतात तेव्हा मात्र ते अचानक ती त्या सर्वांना थांबवते आणि म्हणत असते की मला तुमच्या बॅगा चेक करायच्या आहे. काय आहे ना, तुम्ही माझ्या प्रॉपर्टीमधून चाललायत, माझ्या प्रॉपर्टीतल्या काही महत्त्वाच्या काही मौल्यवान गोष्टी तर घेऊन नाही ना चाललात, हे बघण्यासाठी मी तुम्हाला थांबवलंय. आणि असं म्हणतच आता मात्र त्यांच्या बॅगेला ती आता चेक करू लागते आणि आता तिचा हा जो काही नीचपणा असतो तो आता उच्चतम सीमेला पोहोचलेला असतो. तिकडे सारंग हे सगळं बघत असतो. सारंगला आता ऋषिकेश देखील म्हणत असतो की अरे साऱ्या बघ काय चाललंय हे सगळं. तरी देखील आता सारंग काहीही बोलत नसतो. सारंग ऑलरेडी शॉक असतो. सारंगला आता काय करावं काय कळत नसतं, परंतु आपल्या भावाला आपल्या वहिनीला घराच्या बाहेर हकलतीये ही हे बघून सुद्धा त्याला आता काही वाटत नसतं, कारण की त्याची जी चमडी आहे ती मजबूत केलेली असते तिनेच. आणि आता मात्र हे सगळं घडायला सुरुवात झालेली असते. मित्रांनो, आता एकदम भयानक गोष्ट घडणार असते, ती म्हणजे आता जेव्हा हिने या सर्वांना घराच्या बाहेर काढलेलं असतं तेव्हा मात्र सर्वांचेच फार हाल होत असतात. आता मात्र त्यांना राहायला देखील जागा नसते. तेव्हा ऐश्वर्याला ओपन चॅलेंज म्हणून आता मात्र जानकी म्हणत असते की बघ मी काय करते ते. तेव्हा जानकी एक विचार करते की मला ओरिजिनल डॉक्युमेंट शोधणं फार गरजेचं आहे आणि अजून डॉक्युमेंट हिने सबमिट तर नाही ना केले, मग आपण लवकरात लवकर ओरिजिनल डॉक्युमेंट शोधू आणि त्याच्यावरती ऋषिकेशच्या सह्या घेऊन त्या मात्र कोर्टात नेऊन या सगळ्या गोष्टींचं हा आपण भांडा मांडफोड करू शकतो. म्हणून आता ती ते डॉक्युमेंट शोधत असते. आता मात्र ते डॉक्युमेंट शोधत असतानाच तिला आता ऐश्वर्याच्या बॅगमध्ये एक गोष्ट सापडलेली असते. ती बघून आता मात्र ऐश्वर्या पूर्णपणे हादरलेली असते. आणि मित्रांनो हो, मी जे तुम्हाला सांगतोय ते तुम्ही नीटच ऐकताय. ते म्हणजे आता घडणार असतो तो मोठा भूकंप, कारण की आता जानकीच्या समोर दुसरं तिसरं कुणाचा नाही तर तिचा स्वतःचा फोटो तिला सापडलेला असतो. आणि हा फोटो बघून मात्र ती फारच जास्त हादरलेली असते, कारण की त्या फोटोमध्ये ती नसते तर तिच्यासोबत तिची आई देखील असते. तो फाडलेल्या अवस्थेतील फोटो आता जानकीने हाताने एकत्र बघितलेला असतो, एकत्र करून बघितलेला असतो आणि ते बघताच आता मात्र जानकी पूर्णपणे शांत झालेली असते. जानकी काही वेळ त्या फक्त आणि फक्त गोष्टीकडे बघतच असते, परंतु आता मात्र तिला एक गोष्ट समजते.
जे काही होतंय, जे काही घडतंय त्याच्या मागे काही ना काहीतरी एक कारण आहे आणि आता तिला या सगळ्या गोष्टी सापडल्यात तर मात्र याबद्दल जर ऐश्वर्याच्या मला बॅगमध्ये ही सगळी गोष्ट सापडते तर नक्कीच ही गोष्ट मला सापडेल ती आणि ती म्हणजे फक्त आणि फक्त आता जानकी ही ऐश्वर्याकडे निघालेली असते. आता मला काहीही करायचंय आणि या ऐश्वर्याला विचारायचंय नेमका हा फोटो तिच्याकडे आलाय कुठून आणि या फोटोचं तिच्याकडे असण्याचं कारण काय हे विचारण्यासाठी आता जानकी ऐश्वर्याकडे आलेली असते. ऐश्वर्या फार थाटामाटात असते आणि ऐश्वर्या खूप जास्त आता हसत असते. जेव्हा जानकी समोर येते तेव्हा मात्र जानकी म्हणते की ऐश्वर्या, तेव्हा मात्र ऐश्वर्या म्हणत असते की काय ग अय कुठंच निघाली, या घरातून बाहेर निघायला सांगितलंय तुला आणि तू पुन्हा काय आली या घरामध्ये? एवढ्या सगळ्यांना तुम्हाला लाथाबुक्क्याखाली मी बाहेर काढलं तरी सुद्धा लाज नाही वाटली तुला या घरामध्ये यायला? कारण की आता जेव्हा जानकी या घरामध्ये घुसलेली असते आणि तिने जे कपाट वगैरे बघितलेलं असतं त्याच्यामध्ये तिने हे सगळं इलिगली केलेलं असतं म्हणजे आणि या कामातच तिला हे सगळं सापडलेलं असतं. तेव्हा मात्र ती काही कोणाला घाबरत नसते. ती मात्र आता ऐश्वर्याला पलटवार उत्तर देते आणि म्हणते, ए ऐश्वर्या, तुला काय वाटतं, तू खूपच जास्त शाणी झाली की काय? नाही, मी बघतेच तुझ्याकडं, मला फक्त काही गोष्टींची माहिती हवी. ते म्हटल्यावरती तेव्हा ऐश्वर्या म्हणते, मी काय तुझ्या बापाची नोकर आहे का? तेव्हा मात्र जानकी तिचा गळाच पकडते आणि तिला आता मात्र पूर्णपणे पॅक केलेलं असतं. जानकी इतकी चिडलेली असते, इतकी चिडलेली असते, इतकी चिडलेली असते, ती जणू आता या ऐश्वर्याचा जीवच घेती काय असं वाटायला लागतं. तेव्हा मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते की अगं सोड माझा गळा. तेव्हा मात्र ती आता गळा सोडत नसते आणि आता जानकीने इतका घट्ट ऐश्वर्याचा गळा पकडलेला असतो की ऐश्वर्याला नेमकं करायचं काय आणि बोलायचं काय हेच समजत नसतं आणि ऐश्वर्या फारच जास्त हादरलेली असते. ऐश्वर्याला एकच गोष्ट समोर दिसत असते, जानकी आता माझ्या कंट्रोलमध्ये नाहीये आणि जानकीच्या समोर आता ब्रह्मदेव जरी आले तरी देखील ती जे काही करू राहिली आता ते मात्र थांबवू शकत नाही या गोष्टीची कल्पना आता आलेली असते. त्यामुळे मात्र आता निर्णय घेतलेला असतो ऐश्वर्याने खरं बोलण्याचा आणि जे काही आहे ते सांगण्याचा. त्याच्यामध्ये तिने आता पार्वती आई असं नाव घेताच मात्र आता लगेचच क्लिअर झालं असतं, जानकीला कळालेलं असतं की ही कशाबद्दल आणि काय बोलते आणि लगेचच जानकी आता हादरलेली असते. जानकी पूर्णपणे शॉक झालेली असते कारण की तिच्या समोर असं भयानक सत्य आलेलं असतं ज्याने मात्र तिच्या पायाखालची जमीनच हललेली असते. आता मात्र ऐश्वर्याने स्वतःचा जीव वाचवण्यासाठी हे सत्य सांगितलेलं असतं. हळूहळू आता जानकीच्या हाताची जी पकड असते ती ढिल्ली झालेली असते. तर मात्र आता जानकी पूर्णपणे विचारांमध्ये गुंतलेली असते की माझ्या आईचा फोटो आणि ती माझी आई म्हणजे पार्वती आई, पार्वती आई म्हणजे जी काही फेक आई बनली आहे ती माझी आई आहे. आता ह्या सगळ्या प्रश्नांचा प्रश्न सॉरी आता या सगळ्या विचारांचा प्रश्न आता हा असतो तो म्हणजे आता या सगळ्या विचारांचा प्रश्न तो असतो तो म्हणजे फक्त आणि फक्त जानकीच्या डोक्यात. जानकी फार जास्त विचार करायला लागलेली असते, म्हणत असते की आता मी नेमकं करू तर करू काय, विचार करायचा तर काय करायचं मी, नेमकं पार्वती आई ही माझी खरी आई आहे. आता मात्र जानकी फार जास्त मायेने भारावून गेलेली असते, कधी एकदाची आईला भेटीन असं झालेलं असतं आणि तो फोटोसुद्धा तिच्याकडेच असतो आणि आता त्यामुळे तिला या बाकीच्या गोष्टीसुद्धा सोप्या होणार असतात. परंतु आता मात्र आता मात्र जानकी फारच जास्त फारच जास्त हादरलेली असते आणि तिला या सगळ्या गोष्टीचं सत्य देखील कळालेलं असतं. तिने आता ऐश्वर्याचा गळा सोडून दिलेला असतो. ऐश्वर्याला ती एक वॉर्निंग देते आणि म्हणते, ऐश्वर्या तुझा खेळ संपला नाही अजून, मी तुझा खेळ केल्याशिवाय तुला सोडणार नाहीये, मला आधी माझ्या आईला भेटायचंय, म्हणून तुला आता उगच मी इथं सोडून देते असं समजू नको की तुझा जीव वाचला, मी तुझी वाट लावल्याशिवाय तू शांत बसणार नाही, एवढं लक्षात ठेव नेहमी की मी तुला सोडणार नाही. असं म्हणताच असं म्हणताच आता मात्र ऐश्वर्यासुद्धा फार घाबरलेली असते. ऐश्वर्याला सोडून आता जानकी तिथून निघालेली असते. ऐश्वर्याचं आता बोलणं तिला आठवत असतं, पार्वती आई हा शब्द तिला आठवत असतो. आता मात्र इकडे ह्या घरामध्ये एवढे हालचाली झाल्यामुळे आता मात्र ऐश्वर्याने त्या बाईला लगेचच काढून दिलेलं असतं, जी की आई असते जानकीची. आणि या सगळ्यांमध्ये आता मात्र ऐश्वर्याने खूप मोठा गेम खेळलेला असतो. परंतु आता इथे देवाची एक मोठी भयानक कृपा होणार आहे, ज्याच्यामुळे जानकीच्या नशिबात आता चार चांद लागणार आहे आणि ऐश्वर्याचं हे काळं भांड सर्वांसमोर फुटणार आहे. मित्रांनो, पुढे अजून व्हिडिओ बाकी आहे आणि मित्रांनो तुम्ही जर हा व्हिडिओ इथपर्यंत बघत आला आहात तर नक्कीच नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडत आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही व्हिडिओला लाईक करून आणि चॅनलला सबस्क्राईब करून माझं मनोबल वाढवाल. आणि मित्रांनो, यासाठी तुम्हाला एकही रुपया लागत नाही, फक्त मेहनत लागते ती त्या लाईकचं बटन. तसंही आपण हजारो रील स्क्रोल करत असतो, आपला वेळ इकडे तिकडे वाया जातो, परंतु एक लाईक करण्यासाठी मित्रांनो असा कितीकसा वेळ लागतो, कृपया करून तेवढं एक लाईकचं बटन दाबा मित्रांनो. आणि मित्रांनो आता पुढं नेमकं काय घडणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. आता मात्र जानकी तो शोध घेणार आहे ते आणि ते म्हणजे पार्वती आई बनलेल्या तिच्या आईचा आणि आता मात्र ती व तिची आई भेटणार आहे. मित्रांनो, याबद्दलचा जर तुम्हाला इन डिटेल व्हिडिओ बघायचा असेल आणि पुढे नेमकं काय होणार आहे आणि जानकीचं व तिच्या आईचं मिलन कशा प्रकारचं असणार आहे आणि त्यातून नेमकं काय होणार आहे आणि या ऐश्वर्याचं थोबाड जानकी कसं आता पुढे जाऊन पुन्हा रंगवणार आहे हे जर बघायचं असेल ना मित्रांनो, तर प्लीज प्लीज खाली कमेंट करा पार्ट टू म्हणून. आणि मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, धन्यवाद.